Kala Darpan News.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्याचा ऊस दर एकर कमी तीन हजार एकशे पन्नास रुपये जाहीर. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी कारखान्याचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या बत्तीसाव्या ऊस गाळप हंगामासाठी येणाऱ्या ऊसाकरिता विनाकपात एकर कमी तीन हजार एकशे पन्नास रुपये दर जाहीर करण्यात आला आहे. दैनंदिन सोळा हजार मेट्रिक टन ऊस गाळप करीत असलेल्या या कारखान्याने यापूर्वी शेतकरी, कामगार, बँका, वित्तीय संस्था यांची देय रक्कम विनाविलंब अदा करून सहकारी साखर कारखान्यांच्या पारदर्शीपणाचे आदर्श उदाहरण कायम ठेवले आहे. शेतकऱ्यांसाठी कारखान्याच्या विविध योजनांमुळे सन दोन हजार चोवीस पंचवीस या बत्तीसाव्या गाळप हंगामाकरिता सुमारे वीस हजार चारशे हेक्टर ऊस क्षेत्राची नोंद झालेली आहे. या नोंद झालेल्या क्षेत्रातून हंगामामध्ये वीस लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यासाठी सर्व सभासद शेतकरी बंधू भगिनींनी सर्व ऊस कारखान्याकडे गाळपासाठी पाठवून द्यावा, असे आवाहन कारखान्याच्या वतीने करण्यात आले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.